गरिबीचं जीणं कुणालाच नको असतं. रोजच्या अपयशानं, सततच्या अपयशानं जीव मेटाकुटीला येतो. कुणीतरी आपल्याला यातून बाहेर काढावं असं सतत वाटायला लागतं. आपण परमेश्वराचा धावा काढतो की अरे बाबा, यातनं मला सोडव, काहीतरी कर, यातनं मी बाहेर पडू दे. कोण बाहेर काढणार आहे आपल्याला? नेमकं कोण बाहेर काढणार आहे? जो बाहेर काढणार आहे ती व्यक्ती आपल्या जवळ आहे, आपल्याला माहिती नाहीये. जो बाहेर काढणार आहे ती व्यक्ती आपल्या जवळ आहे, आपल्याला माहिती नाहीये. आरसा बघा, आरशात जी व्यक्ती आहे ना, ती व्यक्तीच आपल्याला यातनं बाहेर काढणार आहे. कारण ती व्यक्ती आहे एक लीडर आहे. लीडर, जो लीडर असतो, जो नेता असतो, जो नेतृत्व करतो, तो सगळ्यात यशस्वी असतो, सगळ्यात यशस्वी असतो. तुम्ही कुठेही पहा, आपण नेता म्हटलं की एक राजकीय नेता अशी इमेज येते आपल्यासमोर. राजकीय नेत्यांचं म्हणत नाही मी, प्रत्येक व्यक्ती जी यशस्वी आहे ती आपापल्या क्षेत्रात नेता आहे, आपापल्या क्षेत्रात ते लोक नेतृत्व करतायत. एक साधा चहाचा गाडी चालवणारा इसम आज चहाच्या साधारण 200 फ्रँचायझी आहेत त्यांच्या. माझे खूप चांगले मित्र आहेत, हरमन चहा. असे खूप उदाहरणं असतील, हे आता मला बायचान्स माहिती आहेत आणि माझ्या ओळखीचे आहेत म्हणून. ही व्यक्ती जेव्हा चहाची गाडी चालवत होती तेव्हाही ती नेता होती, ती नेतृत्व करत होती. त्याचे काय 2-3 पोरं होती कामाला, त्या पोरांचं आज त्यांच्याकडे 200-500 लोक असतील कामाला, त्या सगळ्यांचं ते नेतृत्व करतायत, ते नेता आहेत. जो लीडर असतो तो यशस्वी होतो, जो लीडर नसतो, जो फॉलोअर असतो, अयशस्वी माणूस नेहमी पहा ते फॉलोअर्स असतात. मग लीडर कसं व्हायचं, यातनं बाहेर कसं पडायचं, लीडर करतो काय? लीडर आणि फॉलोअर मध्ये सगळ्यात महत्वाचा हा फरक असतो. लीडर हा विजनरी असतो, तो स्वप्न पाहतो, उद्दिष्ट ठेवतो, ध्येय ठेवतो, त्याला भविष्याकडे बघण्याची जाण असते, तो भविष्यात डोकावून पाहू शकतो, कारण त्याला माहिती असतं की त्याला तिथं पोचायचंय. पाठीराखे फक्त त्याची पाठराखण करत असतात. पाठीराख्यांचंही महत्व तेवढंच असतं, पण लीडरचं महत्व हे असतं की त्याला माहिती असतं की हे कामं जी करायची आहेत ही मी नाही करायची आहेत, मला नाही जायचंय, मला पोचायचंय फक्त तिथं, पण मला लोकांनी घेऊन जायला पाहिजे. आणि त्यासाठी त्याला लोकांची कदर असते. तो लोक एकत्र करतो, तो संपत्तीच्या मागे लागत नाही, ते सगळं येतं, तो लोकांच्या मागे लागतो, तो लोक एकत्र करतो, तो लोकांना एकत्र आणतो, तो लोकांशी बोलतो, त्यांच्यासाठी वेळ काढतो, त्यांची कामं करतो, त्या लोकांना नेटवर्क बनवतो तो, आणि ही टीम बनवून या टीमच्या सहाय्यानं तो पुढे जात असतो. लीडर लोक नेतृत्व करतात. लीडर लोक निर्णय घेताना कचरत नाहीत, ते निर्णय घेतात, बाकीचे फॉलो करतात. लीडर लोक लीडर लोक रिस्क घेतात, धोका पत्करतात. जे धोका पत्करत नाहीत ते काठावर बसतात आणि काठावर बसणारा प्रवाहातून कधीच पुढे जाऊ शकत नाही. तो योग्य वाऱ्याची वाट बघत बसतो. जो योग्य वाऱ्याची वाट बघत बोट कधीच चालवत नाही, बोट होडी कधीच पाण्यात टाकत नाही, तो नेहमी काठावर बसतो, किनाऱ्यावर बसतो. अर्थातच तो कुठंच पोचत नाही. ज्याला कुठंतरी पोचायचं असतं त्यानं प्रवाह न पाहता, वारा कसा आहे न पाहता ॲटलिस्ट होडी आपली त्या प्रवाहात टाकली पाहिजे. त्याच्या पुढं तो फिगर आउट करेल की एक्झॅक्टली कसं करायचं आणि कुठं पुढं जायचंय. पण जो ते करत नाही तो काठावर बसतो आणि म्हणूनच तो लीडर नसतो. जो लीडर असतो तो त्याची होडी घेऊन. थोडक्यात लीडर व्हायचंय आपल्याला, आपल्याला पाठीराखं फॉलोअर व्हायचं नाही. आणि लीडर व्हायचं असेल तर काही ज्या गुणांची आपल्याला जोपासना करायला पाहिजे, काही गोष्टी आपल्यामध्ये आपण आणल्या पाहिजेत, त्या गोष्टींची आपण चर्चा करतोय. आता सगळ्यात आधी ही गोष्ट आहे की प्रत्येकाला असं वाटत असेल, रादर आपल्यातल्या बहुतांश लोकांना वाटतं की जे 2% यशस्वी लोक असतात ते यशस्वी असतात आणि 98% नसतात, कारण आमच्यात लिडरशिप क्वालिटीज नाहीत, आमच्यात नेतृत्व गुण नाही, आम्ही कोणाचं नेतृत्व करू शकत नाही. आईच्या पोटातून कोणी नेतृत्व गुण घेऊन येतं का? खूप थोडी अपवाद सोडले शिवाजी महाराजांसारखे तर कदाचित ते शक्य आहे. पण असे अनेक लोक आहेत जी परिस्थितीनं नेतृत्व हातात घेतलंय त्यांनी, परिस्थितीनं ते नेता बनलेत, परिस्थितीनं ते पुढे जात आहेत. राजकीय क्षेत्रात असेल, राजकीय क्षेत्रात असो, अभिनयाच्या क्षेत्रात असो, एखाद्या व्यवसायाच्या क्षेत्रात असो. शार्क टँक पाहता तुम्ही? शार्क टँकमध्ये परवा साताऱ्याचा एक मुलगा आला होता, 20 वर्षाचा मुलगा होता. त्या पोराचं स्वप्न काय? रतन टाटा बनायचं होतं त्याला, रतन टाटा बनायचं होतं. त्याच एपिसोडमध्ये मी अजून एक मुलगी पाहिली. ती मुलगी काय म्हणाली, 22-23 वर्षांची मुलगी होती. ती मुलगी म्हणली, माझं स्वप्न आहे की मला एक दिवस शार्क टँकच्या त्या खुर्चीत बसायचंय आणि लोकांमध्ये इन्व्हेस्ट करायचे, आंत्रप्रेन्युअर्समध्ये इन्व्हेस्ट करायचे, पैसे गुंतवायचे. ही माणसं लीडर आहेत. ही बॉर्न लीडर नव्हती. काही जण बॉर्न लीडर्स असतात, जे माझ्या वर्गात होते, माझ्या आजूबाजूला होते, की ते बॉर्न लीडर्स. आम्ही असं ऑटोमॅटिकली त्यांना लिडरशिप देऊन टाकायचो की नाही, वॉकओव्हर दिला तुम्हाला, तुम्ही लीड करा आम्हाला. पण प्रत्येक जण तसा नसतो. मी माझ्या उदाहरणावरून सांगतो, मी अजिबात लिडरशिप क्वालिटीज नव्हत्या माझ्यामध्ये. आज जेव्हा एखाद्या आम्ही फिल्म करतो तेव्हा 50-100 लोकांचं युनिट असतं, I lead that unit, निर्णय घेतो मी तिथे. कारण ही लिडरशिप क्वालिटीज हळूहळू येत गेल्या, डेव्हलप केल्या, कष्टाने डेव्हलप केल्या. कारण हे माहिती होतं, जो लीड करतो तो यशस्वी असतो, जो फॉलो करतो तो नसतो. जर मी फॉलो करत राहिलो असतो तर मी कधीच राहिलो नसतो. जो काही यश, जे काही थोडंफार मला मिळाले तेही मिळालं नसतं. त्यामुळं आपल्याला लीड करत राहायला पाहिजे. पहिली गोष्ट असते, लीडर जो नेतृत्व करणारा माणूस असतो तो प्रचंड मोठी स्वप्न पाहतो, प्रचंड मोठी, आवाक्यापेक्षा बाहेरची स्वप्न. जसं मी मगाशी उदाहरण दिलं की 20 वर्षाचा मुलगा स्वप्न पाहतो की मला रतन टाटा व्हायचे.
घराचं इन्कम काय आहे? वडील शिक्षक आहेत, रिटायर्ड आहेत, त्यांची पेन्शन हे घरातलं उत्पन्न आहे. हा मुलगा आज सांगतो की मला रतन टाटा व्हायचंय, वडिलोपार्जित काहीही नसताना सुद्धा. ती 22-23 वर्षांची मुलगी, ती सांगती की मला शार्क टँकमध्ये शार्कच्या खुर्चीत बसायचंय. एकेका शार्कच्या कंपनीचे व्हॅल्युएशन आहे 4-4 हजार कोटी, 10-10 हजार कोटी. त्या मुलीचं स्वप्न ते आहे की मला त्या लेवलला जायचंय. आवाक्याच्या बाहेरची स्वप्न ही लोक पाहतात. लोक हसतात, वेड्यासारखं काय स्वप्न बघताय. हनुमान, बाल हनुमान जेव्हा उडाला, त्यानं पाहिलं की मला सूर्य आहे, तर सूर्य तोंडात घ्यायचा आहे म्हणून तो उडाला. उद्दिष्ट तेवढं मोठं पाहिजे की तो जेव्हा हनुमान उडाला तेव्हा त्याच्या आईला त्याच्या जाणीव झाली की आपलं पोरगं काय आहे, काय क्वालिटीज आहेत आपल्या पोरात. तोपर्यंत कदाचित झालीच नसती. उद्दिष्ट जोपर्यंत प्रचंड मोठं येत नाही तोपर्यंत आपल्याला जाणीव होत नाही की आपल्यामध्ये काय क्षमता आहेत. आपल्याला त्या क्षमतांचा पूर्णपणे उपयोग करून मग आपण ते उद्दिष्ट पूर्ण करतो. ती आच लागते आपल्याला ऑटोमॅटिकली की आपल्याला पूर्ण करायचं आहे, आपण पाहिलं हे स्वप्न. त्यामुळे स्वप्न पाहताना लीडर हा नेहमी आवाक्या बाहेरची स्वप्न पाहतो, 10 पट 20 पट मोठी स्वप्न पाहतो. आत्ता मी राजकारणात आलोय फक्त, तर मला माहितीये प्रवास काय असतो, की मला आधी एखाद्या मी कुठल्या भागात असेल त्या भागाचा प्रतिनिधी व्हायचंय, म्हणजे आत्ता कॉर्पोरेटर व्हायचंय, आमदार व्हायचंय, मंत्री व्हायचंय, खासदार व्हायचंय, मंत्री व्हायचंय, पुढे जाऊन मला पंतप्रधान व्हायचंय. अँबिशन, जे स्वप्न असतं ना ते अँबिशन बनायला पाहिजे, महत्वाकांक्षा बनायला पाहिजे. मी राजकारणात आत्ता आलोय, पंतप्रधान व्हायचंय मला, देशातली सर्वोच्च पद ते भूषवायचंय. मी अभिनयाची पहिली ऑडिशन देतोय, मला सुपरस्टार व्हायचंय किंवा मला ऑस्कर आणायचंय. प्रत्येक वेळी जर त्या लेवलचं स्वप्न असेल तर ते पूर्ण करण्यासाठी आपण त्या लेवलचे कष्ट करतो, त्या लेवलची धोरणं आखतो, तशी माणसं घेतो आणि त्या दिशेनं जायला चालू करतो. दुसरी गोष्ट असते, जो नेता असतो, जो लीडर असतो, तो जबाबदारी घ्यायला कधीही कचरत नाही. तो जबाबदारी घेतो कारण त्याला माहिती असतं ही जबाबदारी त्याला पूर्ण करायची आहे, त्याच्यामध्ये ती कपॅसिटी आहे, त्याच्यामध्ये ते जबाबदारी पूर्ण करण्याची कपॅसिटी आहे, म्हणून तो ती जबाबदारी घेत असतो. तो कधीही घाबरत नाही, तो काम टाळत नाही, कारण त्याला माहिती असतं मी हे काम करतो म्हणजे मी 4 गोष्टी नवीन शिकतो, माझ्या खात्यात 2 गुण जास्त जमा करतो. मी ॲडव्हर्टायझिंग एजन्सीमध्ये जॉब करत होतो. जॉब होता कॉपीरायटरचा, जाहिराती लिहिणे हे माझं काम होतं. त्या कामाच्या बरोबरीनं मी एक बिल्डरचं अकाउंट होतं आमच्याकडं आणि त्या बिल्डरच्या अकाउंटला मी क्लायंट सर्व्हिसिंग करत होतो, अकाउंट्स एक्झिक्युटिव्ह होतो. काही संबंध नव्हता. माझे सहकारी सांगायचे की कशाला तू वेळ वाया घालवतोस, उन्हातान्हातनं जातोस त्या बिल्डरकडं, त्याच्यासमोर बसतोस, त्याच्याशी बोलतोस आणि एवढं सगळं करून तुला जे काम करायचंय ते करायचंच आहे, ते नाही केलं तर बॉस बोंब मारतो तुझ्या नावानं.
मी ते सगळं सांभाळून हे करायचो, कारण मला माहिती होतं उद्या जर मी व्यवसाय चालू केला तर मला याच गोष्टीची गरज पडणार आहे. या गोष्टीचं महत्व मला माहिती होतं की क्लायंटशी कसं डील करायचं हे मी जर आज शिकलो नाही तर मी पुढे कुठे शिकणार नाही, हे कोणी मला शिकवणार नाहीये. मला फुकट शिकायला मिळतंय, माझ्याच व्यवसायामध्ये मी जे जॉब करतोय त्याच्यामध्ये शिकायला मिळते. जबाबदारी घेता येऊन काम करता यायला पाहिजे, हे लीडर लोक करतात. ते जबाबदारी घेतात. एखाद्या गोष्ट तडीस न्यायची आहे तर ती जबाबदारी घेतात. एखाद्या लग्नामध्ये सगळे अडून बसलेत आणि त्या विरोधी पार्टी, जी कोणी पार्टी असेल त्यांना आपल्याला कन्व्हिन्स करायचंय, तर एक कोणीतरी असतो, तो लीडर असतो, तो उठतो, मी जातोय, मी कन्व्हिन्स करून येतो, जबाबदारी घेतो, तो पुढे जातो. प्रत्येक ठिकाणी आपण पाहतो, प्रत्येक ठिकाणी की एखादं सार्वजनिक काम असतं, छोटंसं काम असतं, आपल्या सोसायटीतलं असतं, आपल्या घराच्या आजूबाजूचं असतं, गल्लीतलं काम असतं, एक कोणीतरी असतो, वाईटपणा घ्यायला तो तयार असतो. जबाबदारी घेणं लोक का टाळतात? कारण वाईटपणा येत असतो. नाही जमलं आपल्याला तर लोक आपल्याला वाईट म्हणतील. नेता जो असतो तो हा विचार करत नाही. नेता हा विचार करतो की ही जबाबदारी आहे, ही मला पूर्ण करायची आहे, मला वाईट म्हटले तर म्हणू देत, कारण ही पूर्ण झाल्यानंतर माझ्या बरोबर जे आज 10 लोक आहेत ती 100 होणार आहेत. त्यामुळं जबाबदारी घ्यायला नेता लोक कधीही कचरत नाही. जो लीडर असतो तो नेहमी जबाबदारी घ्यायला उत्सुक असतो, तो जबाबदारी घेतो आणि ते जबाबदारी घेऊन जे काम त्यानं स्वीकारलेलं असतं ते काम पूर्ण करतो. या एवढ्या 3 वाक्यामध्ये जबाबदारी, जबाबदारी, जबाबदारी खूप वेळा झालं, पण तरी सुद्धा महत्वाचा मुद्दा हा आहे की ते जबाबदारी घ्यायला कचरता कामा नये. तिसरी गोष्ट असते वेळेचं व्यवस्थापन. पण ते वेळेचं व्यवस्थापन कसं? तर नेटवर्क जमा करणे, टीम सेट करणे. लीडर लोक प्रत्येक गोष्ट स्वतः करायला जात नाहीत, लोकांचं नेटवर्क उभं करतात, लोकांचं जाळं उभं करतात, सक्षम लोकांना ते आपल्याबरोबर घेतात, टीम उभी करतात. मी पॉलिटिकल लोकांची व्हिडिओज आणि याची व्हिडिओ ॲडव्हर्टायझिंगची कामं करतो. मागे खूप जण, म्हणजे एका वेळी मी 4-4 जणांची करत होतो. मी तेव्हा पाहिलंय की यांच्या पाठीशी जे लोक असतात ते त्यांनी सेकंड इन कमांड कोणीतरी असतं, त्याच्या खाली कोणीतरी, एक पूर्ण हायरार्की असते. एक व्हिडिओच्या स्क्रिप्टवर अप्रुव्हल देतो, एक व्हिडिओच्या क्वालिटीवर अप्रुव्हल देतो, एक जण हे सांगत असतो की त्याच्यामध्ये काय गोष्टी आचारसंहितेनुसार पाहिजेत आणि काय गोष्टी नको आहेत. आणि जे लीडर असतात, जे मेन कॅन्डिडेट असतात, उभे राहिलेले उमेदवार, ते प्रत्येक वेळी व्हिडिओ पाहत नाहीत. त्यांची ही लोकं त्याचा अप्रुव्हल देत असतात. त्यांना वेळही नसतो, कारण त्यांना लोकांच्या भेटी गाठी घ्यायच्या असतात, वॉर्डमध्ये फिरायचं असतं, आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये फिरायचं असतं. त्यामुळे प्रत्येक वेळी ते नसतात येत. ते जिथं असतील तिथं जाऊन आपल्याला शूट करावं लागतं. ते तेवढा वेळ देतात, पण तेवढाच वेळ देतात, बाकी सगळी कामं करायला माणसं असतात. आणि ही माणसं असतात म्हणून ते नेते असतात. जोपर्यंत आता समजा मी उद्या रस्त्याने एकटाच फिरत असेल, मी एक नेता आहे किंवा मी एक let's see I am a team leader, आणि मी जर टीम लीडर आहे आणि माझी टीमच नाही आहे माझ्याबरोबर, तर काय उपयोग आहे?
लोक पाठीराखे नेत्याला नेता बनवत असतात. तुम्ही बघा, कुठलाही नेता एकटा कधी फिरत नाही, कायम एक 4-6 लोक तरी बरोबर असतात किमान, आणि शिवाय 10-20 लोक, 50 एक लोक. मी जेव्हा एक कोकणात शूटिंग करत होतो तेव्हा खूप मोठ्या नेत्यांचं शूट होतं ते, आणि तेव्हा मी त्यांना म्हणायचो की दादा तुम्ही येत का नाही शूटिंग बघायला? ते म्हटले अरे मी आलो ना की 50 एक लोक माझ्या बरोबर येतील, मग ते पोलीस बंदोबस्त, मग सगळा परत तो प्रॉब्लेम, तुझं शूटिंग खोळंबेल, त्यापेक्षा तुला जो वेळ आहे त्यात शूट कर, मी काय आपली भेट होतच असते. आणि त्याच्या पुढे ते म्हणले की तुला काम दिलंय म्हणजे तू करणारी गॅरंटी आहे. हे माझं अप्रिसिएशन नव्हतं, इन अ वे हे मला सांगणं होतं की तुझ्यावर मी जबाबदारी टाकली आहे आणि ती पूर्ण करायची जबाबदारी तुझी आहे. म्हणजे नेत्याचं हे काम असतं, तो लोकांना अशा पद्धतीनं सांभाळून ठेवतो, लोकांचं नेटवर्क जमा करतो आणि त्यांच्या मदतीनं ती गोष्ट वेळात पूर्ण करतो. निवडणुकीच्या प्रचाराला एक महिना असतो. निवडणुकीच्या प्रचाराला एक महिन्यामध्ये सगळ्या गोष्टी पूर्ण करायच्या तर एक माणूस नाही करू शकत, त्यासाठी 100-500 लोकांची टीम हवी आणि ती टीम सेट करून होतं. आणि कुठल्याही गोष्टी टाइम बाउंड जेव्हा गोष्टी असतात की एक सिनेमा पूर्ण करायचा आहे, 60 दिवसामध्ये शूटिंग आटपायचं आहे आपल्याला, तर त्या 60 दिवसामध्ये शूटिंग आटपण्यासाठी 4 डिपार्टमेंट हेड्स मिळून नाही करू शकत की लेखक आहे, दिग्दर्शक आहे, अभिनेते आहेत 4-5 आणि कॅमेरामॅन आहे. खूप टीम्स लागतात. डिपार्टमेंट हेड्स तर असतात, त्यांच्या खालोखाल काम करणारी खूप मोठी टीम असते, तेव्हा जाऊन या गोष्टी पूर्ण होतात. आणि या गोष्टी पूर्ण होण्यासाठी माणसांचं, सक्षम माणसांचं नेटवर्क लागतं, जे नेत्याला मिळतं, लीडरला मिळतं, कारण तो ते बनवतो, तो नेटवर्क ते उभं करतो, चांगलं वागून, कामं करून, प्रसंगी पैसे पुरवून, कामाचा योग्य मोबदला देऊन, सगळं करून तो हे नेटवर्क उभं करतो. म्हणून लीडर लीडर बनतो, तो यशस्वी बनतो. जेव्हा लीडर यशस्वी बनतो ना, तेव्हा तो ही लोकं जमा करतो आणि लोकं जमा करतो, त्यांना सतत मोटिवेट ठेवतो, तो मोटिवेटेड ठेवतो, प्रोत्साहित करत असतो तो पुढे जाण्यासाठी, त्यांच्या कामाची दखल घेतो, तो त्यांच्या कामाची पावती देतो, त्यांना त्यांचं काम तो अप्रिशिएट करतो आणि त्यामुळे लोक प्रोत्साहन मिळतं, लोकांना उत्साह येतो नव्या पद्धतीनं काम करायचा आणि म्हणून ते कामं करत राहतात. त्यामुळे लीडरचं हे काम आहे की जसं टाइम मॅनेजमेंट असते तशी मॅन मॅनेजमेंट असते, ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट. ते ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट करतात ही लोक. लीडर त्याच पद्धतीनं काम करतो की आपल्याला माणसांबरोबर काम करायचंय, आपल्याला माणसांकडून कामं करून घ्यायचे, त्यामुळे त्यांना मोटिवेटेड ठेवायला पाहिजे. प्रसंगी त्यांना ओरडावं लागलं तरी चालेल, प्रसंगी त्यांना बोलावं लागलं तरी चालेल, पण त्यांच्या चांगल्या कामाची तारीफ करायला हवी, चांगल्या कामाचं कौतुक करायला हवं, गरज पडली त्या खांद्यावर हात ठेवून त्याला धीर द्यायला हवा, चुकलं असेल तर त्याला माफ करायला हवं. लीडरला हे सगळं येतं आणि कधी कुठं काय वापरायचं, कुणाबाबत वापरायचं हे लीडरला माहिती असतं. काय काय लोक असतात बघा, फक्त चिडत असतात ते लोक, आणि ती लोक चिडकी असतात, त्यांच्या जवळपास लोक फिरकत नाहीत, कारण फक्त चिडकी असतात. त्यांच्या जवळपास कोण फिरकतो? जे अत्यंत गरजू आहेत, ज्यांना फक्त पैशासाठी काम आहे, ती लोक त्यांच्या जवळपास जातात, कारण त्यांची मजबुरी असते. ज्या लोकांची मजबुरी नसते ना, बाय चॉईस जायचं असतं, ते अशा लोकांजवळ जात नाही.
लीडर असाच पाहिजे जो लोकांना सतत प्रोत्साहन देत असलेला पाहिजे. आणि पाचवी गोष्ट, लीड बाय एक्झाम्पल, म्हणजे आपल्या उदाहरणानं सिद्ध करायचं, गोष्ट करून दाखवायची आणि मग लोकांना सांगायचं ही अशा पद्धतीनं करायची असते. हे लीडर्स करतात. नेता नेहमी असं करतो की तो लीड घेतो, तो पुढे जातो आणि त्या गोष्टी करतो, त्या गोष्टी करतो, त्या गोष्टीमध्ये तो इनिशिएटिव्ह घेतो, ती गोष्ट सुरू करतो, मग ऑटोमॅटिकली जे बरोबरचे लोक असतात ते ते करायला लागतात. तो स्वतःच्या उदाहरणानं हे सिद्ध करतो की आपल्याला ही गोष्ट अशा पद्धतीनं करायची आहे आणि ही आपल्याला या पद्धतीनं पूर्ण करता येईल. त्याचं नियोजन आधी झालेलं असतं, कुठल्या लोकांनी करायचं हे ठरलेलं असतं, पण तो जेव्हा स्वतःच्या उदाहरणाने हे दाखवतो तेव्हा आजूबाजूच्या लोकांना आपोआप उत्साह येतो आणि ते त्याला फॉलो करायला चालू करतात. त्यामुळं यशस्वी होण्यासाठी आपल्यामध्ये नेतृत्व गुणांची जोपासना करणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये मी हे जे काय 5 गोष्ट सांगितली आहेत, नेता विरुद्ध पाठीराखे यांच्यातला फरक सांगितलाय, हा नीट समजून घ्या. आपल्या आयुष्यात कुठलीही ध्येय धोरणं ठेवताना याचा उपयोग करायला हवा, कारण आपल्याला उद्या जाऊन व्यवसाय चालू करायचा असेल तर व्यवसाय हे एक प्रकारचं पुन्हा टीम मॅनेजमेंट असतं, मॅन मॅनेजमेंट असतं आणि त्या व्यवसायाचे तुम्ही लीडर असता, नेता असता. जोपर्यंत हे नेतृत्व गुण आपल्यामध्ये येत नाहीत, डिसिजन मेकिंगची क्षमता येत नाही. हा, याच्यात एक महत्वाचा आहे निर्णय प्रक्रिया, निर्णय घेता यायला पाहिजे. लीडर जो असतो तो निर्णय घेतो, पटकन निर्णय घेतो, इन्स्टंट निर्णय घेतो. निर्णय घेतल्याशिवाय कुठलीही गोष्ट पूर्ण होत नाही. लिंगरिंग ठेवलं, अधांतरी ठेवलं तर सगळी कामं खोळंबतात. त्या त्या क्षणाला निर्णय घेता यायला पाहिजे. चूक बरोबर किंवा काय तो पुढचं पुढे बघता येईल. आज तो निर्णय घ्यायची गरज असते. लीडरचे हे जे काही गुण आहेत, या त्याच्यातल्या क्वालिटीज आहेत, या क्वालिटीजकडे लक्ष द्यायला हवं. आणि पुन्हा पाहिजे तर पहा, आणि याच्यावर तुम्हाला जर काय वाटत असेल की नाही मला हे काहीतरी शंका आहे तर प्लीज मला कमेंट करून विचारा तुम्ही. मला गॅरंटी आहे की तुम्ही लवकर तुमच्या आयुष्याचं लीडर बनणार आहे.